पांडे साहेबांच्या जलदानाच्या निमित्तानं उपस्थित शोकाकुल बांधवांनो आणि भगिनींनो, पांडे साहेबांना जाऊन आज दहा दिवस झाले. खरं तर एकोणीसशे ब्याऐंशीला आम्ही राजकारणामध्ये आलो आणि सगळेच लोक म्हणतात त्याप्रमाणे पिचड साहेबांचे कॅम्प्युटर म्हणजे पांडे साहेब होते. आणि मग राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा संघर्ष व्हायचा तेव्हा पिचड साहेबांचा कमी व्हायचा, पण आमचा आणि पांडे साहेबांचा जास्त संघर्ष व्हायचा. तुम्हाला चांगलं आठवत असेल, पंचायत समितीच्या निवडणुकीची दंगल झाली, त्या दंगलीच्या नंतर पिचड साहेबांना नाही त्रास झाला, सगळ्यात जास्त त्रास पांडे साहेबांना झाला. कार्यकर्ते पांडे साहेबांच्या घरात घुसले, घरात टी व्ही फोडला, टेलिफोन बाहेर आणून फेकला, इथपर्यंत अतिशय टोकाचा संघर्ष पंचवीस तीस वर्ष पांडे साहेबांचा आमचा झाला. पंच्याण्णवला युतीचं सरकार आलं आणि पिचड साहेब विरोधी पक्षनेते झाले. निवडण्याचं काम बंद पडलेलं होतं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, तरीसुद्धा विरोधातलं सरकार असताना सुद्धा या धरणाचं काम पूर्ण झालं पाहिजे याची खंत त्यांच्या मनामध्ये एवढी होती. त्यावेळेस पाठक साहेब चीफ इंजिनियर होते आणि प्रदक्षिणे साहेब डेप्युटी इंजिनियर होते. त्या दोघांनाही घेऊन पांडे साहेब माझ्या घरी आले, म्हणे आपण मनोहर जोशींकडे जाऊ आणि धरणाचं बांधकाम सुरू करायचं आहे, हे बांधकाम सुरू करायला त्यांची वेळ घेऊ आणि त्यांच्या हस्ते काम सुरू करू. आम्ही प्रत्यक्ष प्रदक्षिणे साहेब, पाठक साहेब, पांडे साहेब आम्ही मनोहर जोशींकडे गेलो. आता मनोहर जोशी सुद्धा नवीनच मुख्यमंत्री झालेले होते, त्यांना धरणाचं काम काय करायचं, बांधकाम काय करायचं एवढं काय त्यांच्या लक्षात आले नाही. त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं हे आमचे चार कार्यकर्ते आले, त्यांच्याच हस्ते तुम्ही बांधकाम सुरू करा. लोखंडे साहेब, तुम्ही सगळेच आज त्या धरणाचं श्रेय घेत आहेत, पण त्या धरणाची पहिली दगड पांडे साहेब आणि आमच्या हस्ते मांडले गेले आणि आज ते पाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये खालपर्यंत म्हणजे राहत्यापर्यंत पोचलं, याचं त्यांना खूप समाधान होतं. आपण पाहतो पाण्याच्या प्रश्नावर असेल, तालुक्यातल्या विकासाच्या प्रश्नावर असेल, पांडे साहेबांनी इतका अभ्यास कोणाचा नव्हता. प्रत्येकाला माहीत आहे कुठलाही बी. आणि पांडे साहेबांनी कधीही भेदभाव केला नाही. हा विरोधी पक्षाचा कार्यकर्ता आहे, याचं काम करायचं नाही. पुनर्वसनामध्ये सर्वच लोकांचा प्रश्न सुटावेत यासाठी अतिशय मोठं काम पिचड साहेबांच्या साथीने पांडे साहेबांनी केले. अकरा अकराचे जेव्हा डायरेक्टर झाले आणि प्रकाश नवलेंनी व्हाईस चेअरमन पदाचा दोन वर्षात राजीनामा दिला, त्यानंतर नवीन व्हाईस चेअरमन निवडायचा होता. पिचड साहेबांनी मला दूध संघामध्ये बोलवलं, म्हणलं अरे शिवाजी आता काय करायचं? मी म्हटलं साहेब पांडे साहेबांना करून टाका. पिचड साहेब म्हणले ठीक आहे, माझ्या मनात पांडे साहेबांना करायचं आहे, पण पांडे साहेबांना केल्यावर तुमची मराठी लॉबी म्हणे मोठा आगडोंब होईल. म्हणलं होऊ द्या, पांडे साहेबांना आम्ही मराठी गुरव कधी मानलंच नाही. पांडे साहेब या तालुक्याचा एक ब्रेन आहे आणि म्हणून या कारखान्याच्या हितासाठी त्यांना व्हाईस चेअरमन करा. आणि साहेबांनी तो निर्णय घेतला, त्यांना व्हाईस चेअरमन केलं. शिक्षण संस्था असेल, दूध संस्था असेल, कॉलेजवर असेल, सगळ्या संस्थांमध्ये अतिशय चांगलं काम करून ह्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये पांडेसाहेब उभे राहिले. दुर्दैवानं एकोणीसशे एकोणवीस नंतर महाराष्ट्रातली राजकीय, सामाजिक आणि वैचारिक परिस्थिती पूर्णपणे बिघडली. जातीच्या भिंती उभ्या राहिल्या आणि आता मराठा आंदोलन सुरू झालं. मराठ्याविरुद्ध ओबीसीची फळी पडली आणि मध्ये एक मेळावा झाला. त्या मेळाव्यात चुकून पांडेसाहेब एक शब्द बोलले, त्याचं भांडवल काही लोकांनी केलं आणि त्याचं दुःख एवढं पांडे साहेबांना झालं होतं की गेली सहा महिने त्या दुःखाने पांडेसाहेब खचून गेले. ते काय शेवटचे तीन वर्ष मी सोडून त्यांना कोणी जोडीदार नव्हतं. आयुष्यातले शेवटचे तीन वर्ष सतत पांडे साहेबांनी मी बरोबर असायचं. पण त्यांनी खंत व्यक्त केली की आयुष्यामध्ये पन्नास वर्ष काम करत असताना सामाजिक आणि राजकीय कधीच माझ्या हातातनं चूक झाली नाही, पण एका शब्दामुळे मला एवढं या लोकांनी टार्गेट केलं, याचं मला माझ्या आयुष्यामध्ये दुःख होते. आणि हे दुःख ते काय म्हणजे व्यक्त करत होते. परवा दिवशी जेव्हा त्यांचं निधन झालं त्या दिवशी आदल्या दिवशी हेमंत दराडेचे वडील भिकाजी दराडे यांचं निधन झालं होतं आणि माझ्या घराशेजारीच पांडे साहेब राहतात. मी अंत्यविधीला निघाल्यावर पांडे साहेबांना फोन केला की अंत्यविधीला यायचं का नाही, तर तो फोन त्यांच्या मुलीने उचलला आणि म्हणले पप्पा खूप सिरियस आहे आणि आम्ही नाशिकला त्यांना ॲडमिट केलेले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पांडे साहेब आपल्यातनं गेले. खरं तर अतिशय चांगला मित्र, त्याला मी गमावलो. माझ्या कुटुंबाच्या वतीने मी पांडे साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.